विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याच पद्धतीने कोपरगाव ST आगाराच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात स्थानकातील कर्मचारी यांच्या दोन कन्या वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात मोठे यश मिळवले. डॉक्टर अंकिता कचरू निकम आणि डॉक्टर दिशा बाळासाहेब केकान यांनी MBBS उत्तीर्ण झाल्या. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल आगार व्यवस्थापनाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आगार व्यवस्थापन समितीने विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांना आमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला. यावेळी बोलताना Buddhist Young Force या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन म्हणाले की सर्वच महापुरुषांनी एका विशिष्ट जातीसाठी कार्य केलेले नसून संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचे त्यांनी कार्य केले आहे. महापुरुषांना जाती जातीत वाटण्याचे काम सध्या सुरू असून ते आपण सर्वांनी थांबवून महापुरुषांचे विचार घराघरात पोचवावे व महापुरुष डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेतले तरच देशाची प्रगती होईल. या कार्यक्रमासाठी बुद्धिस्ट यंग फोर्सचे ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे, कार्याध्यक्ष राजाभाऊ उशिरे, खजिनदार संजय दुशिंग, किरण कसारे, भारत सदर रवी धीवर, वैभव वाघमारे आदींसह संघटनेचे सर्व पदाधिकारी व सभासद तसेच आगार व्यवस्थापक अमोल बनकर, स्थानक प्रमुख योगेश दिघे, वाहतूक निरीक्षक गिरीश खेमनर, वाहतूक निरीक्षक अमित हंगे, आगार लेखापाल सुनीता गवळी, मिलिंद कोपरे, शरद शिंगाडे, सोमनाथ खंडीजोड आदींसह नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. Buddhist Young Force न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
शिक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, तसेच छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती पूर्ण विश्वामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी होत आहे. तसेच आपल्या कोपरगावचे सर्व ST कर्मचारी हे देखील दरवर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, सर्व महापुरुषांच्या जयंत्या अतिशय उत्साहामध्ये साजरे करतात. म्हणून बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीनं त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला अतिशय मौल्यवान असं संविधान दिलं. त्या संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण जाती धर्माला एकत्र ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं केलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी जाती धर्मामध्ये न राहता आपण एक मानव आहे या हेतूने आपण राहिलं पाहिजे. कारण महापुरुष जे आहे या महापुरुषांना जात धर्म पंथ कोणताही नाही. परंतु आत्ताच्या काळामध्ये प्रत्येक महापुरुष हा जाती जातीमध्ये वाटण्याचं काम चालू आहे. हे या भारत देशाचं दुर्दैव म्हणावं लागेल. कारण प्रत्येक महापुरुषाने जात धर्म बघून काम केलेलं नाही. प्रत्येक महापुरुषाने या मानव जीवनासाठी काम केलेलं आहे. मग ते संत गाडगे महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, यांनी सर्वांनी मानव जातीसाठी काम केलेलं आहे. परंतु या आत्ताच्या येणाऱ्या काळामध्ये अतिशय वाईट परिस्थिती आहे. प्रत्येक महापुरुष हा ज्याची त्याच्या जाती धर्मामध्ये वाटण्याचं काम चालू आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल तर दलितांनीच साजरी करावी, महात्मा फुलेंची जयंती असेल तर माळ्यांनी साजरी करावी. परंतु असं न करता बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीनं आम्ही वारंवार सांगत असतो की महापुरुषाला जात धर्म नाही. महापुरुष हे सर्व जाती समाजासाठी काम केलेलं आहे. म्हणून आपण महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घ्या, या भारत देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलतो. बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि माझ्या त्रिभुवन परिवाराच्या वतीनं सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. जय भीम.